कोरोनाच्या महामारीमुळे अनेकांच्या काळजाचा ठोका चुकला होता. मागील 2 ते 3 वर्षापासून हा आजार हद्दपार झाल्यानं आरोग्य यंत्रणेसह सर्वांनी सुटकेचा निश्वास घेतला होता. मात्र काही दिवसांपूर्वीच ठाणे महापालिका हद्दीत एका 19 वर्षीय तरुणीला कोरोनाची लागण झाली असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या तरुणीवर ठाणे पालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या तरुणीची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितलं जात आहे. रुग्णाचे नमुने तपासणीसाठी NIV Pune येथे पाठवण्यात येणार आहेत. नमुन्याचा अहवाल आल्यानंतरच कोरोनाचा कोणता व्हेरियंट आहे याची माहिती समोर येणार आहे. केरळ राज्यात तर मोठ्या प्रमाणावर रुग्णांमध्ये वाढ होताना दिसते. त्यामुळेच पुन्हा एकदा केंद्र सरकारची डोकेदुखी वाढणार आहे. आजवर 300 पेक्षा अधिक कोविड बाधितांची नोंद करण्यात आली आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार आता केरळमध्ये 2140 कोरोना बाधितांवर उपचार सुरू असल्याची माहिती दिली आहे. तसंच एकाच दिवसात 3 कोरोना बाधितांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. कोविड-19चा सब व्हेरियंट JN.1चं पहिलं प्रकरणही केरळमध्येच आढळून आलंय. असं असलं तरी केंद्र सरकारनं नागरिकांना न घाबरण्याचा आणि सतर्क राहण्याचा सल्ला दिलाय. पुढच्या काही दिवसात समजेलच की हा नवा सब व्हेरियंट रुद्रावतार धारण करतो की गुपचूप बाजूला पडून राहतो, हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Saprem Marathi news, Thane.